नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, सरसकट पीक विमा जो आहे तो तालुकानिहाय यादी आलेली आहे, ते आपण पाहत आहात. पहिला आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली 152 गाव, सेनगाव 133, कळमनुरी 128, वसमत 152 आणि औंढा नागनाथ जे आहे ते 122 गावं जे आहेत ते पीक विम्यासाठी सरसकट पात्र आहेत. तर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणामधील नांदुरा 112 गावं पात्र आहेत. तर जळगाव जामोद मधील 73 गाव, बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यामधील 98 गाव आहेत. आणि मेहकरमधील जे आहे ते शेगाव 73 गावं, मोताळा 120 गाव, संग्रामपूर 105, चिखली 144, देऊळगाव राजा 64, लोणार 91, सिंदखेड 114 ही गावं जे आहेत ते सरसकट पीक विम्यास पात्र झालेले आहेत, सोयाबीन, कापूस.
161, खामगाव 146,
तर पुढील जिल्हा पाहणार आहोत आपण. तर परभणी. परभणी 128 गावं पात्र आहेत. गंगाखेड 105, पूर्णा 94, पालम 80, पाथरी 56 गावं पात्र आहेत. सोनपेठ येथील 52 गावं पात्र आहेत. तर मानवत येथील 53 गावं आहेत. सेलू 95, जिंतूर 169 गावं जे सोयाबीन पीक विम्यासाठी पात्र आहेत. पुढील जिल्हा आहे लातूर. लातूर तालुक्यातील 124 आहेत. औसा 133, रेणापूर 76, उदगीर 99, जळकोट 47, अहमदपूर 124, चाकूरमधील 85 गावं पात्र आहेत. निलंगा 162, देवणी 54 गावं पात्र आहेत. शिरूर अनंतपाळमधील 48 गावं जे आहेत सोयाबीन, कापूस पीक विम्यासाठी पात्र आहेत. पुढील जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव तालुक्यामधील 126 गावं पात्र आहेत. तुळजापूर तालुक्यातील 115 गावं पात्र आहेत. उमरगा तालुक्यातील 96 गावं पात्र आहेत. लोहारा तालुक्यातील 47 गावं पात्र आहेत. भूम तालुक्यातील 93 गावं पात्र आहेत. परांडा 91 गावं पात्र आहेत. कळंबमधील 97 गावं पात्र आहेत. वाशिममधील 54 गावं जे आहेत सोयाबीन आणि कापूस पिकासाठी पात्र आहेत. तर पुढील जिल्हा आहे बीड. बीड तालुक्यामधील 230 गावं जे आहेत ते सोयाबीन आणि कापूससाठी पात्र आहेत. पुढचा आहे आष्टी. आष्टीमधील 177 गावं पात्र आहेत. त्याच्या पुढचा तालुका आहे पाटोदा. पाटोद्यामध्ये 107 गावं जे आहेत ते सोयाबीन आणि कापूससाठी पात्र आहेत. पुढील तालुका आहे वडवणी. वडवणीमधील 100 गावं पात्र आहेत. शिरूर कासार 95, गेवराई 192, अंबेजोगाई 106 गावं पात्र आहेत. केज 135, माजलगाव 116, धारूर 73, परळी वैजनाथ येथील 108 गावं जे आहेत सोयाबीन, कापूस आणि मका या पिकासाठी पात्र आहेत. तर पुढील जिल्हा आहे वाशिम. वाशिम तालुक्यातील 131 गावं पात्र आहेत. मालेगाव तालुक्यातील 122 गावं पात्र आहेत. रिसोड तालुक्यातील 100 गावं पात्र आहेत. मंगरुळपीर या तालुक्यातील 134 गावं पात्र आहेत. त्याच्या पुढचा तालुका आहे कारंजा. कारंजा तालुक्यामधील 167 गावं जे आहेत ते पात्र आहेत. मनोरा 136 गावं पात्र आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे वाशिम. वाशिममधील 131 गावं पात्र आहेत तालुक्यातील. त्यानंतर मालेगाव तालुक्यातील 122 आहेत. रिसोड तालुक्यातील 100 गावं पात्र आहेत. मंगरुळपीर या तालुक्यातील 134 गावं पात्र आहेत. कारंजा या तालुक्यातील 167 गावं पात्र आहेत. मनोरा या तालुक्यातील 136 गावं पात्र आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण ही जिल्ह्यातील जो पीक विमा मंजूर सरसकट आहे त्या तालुक्याची यादी पाहिली आहे. या गावांना सरसकट जो पीक विमा आहे सोयाबीन, कापूस. तर शेतकरी मित्रांनो, ही यादी जी आहे ते आपल्याला कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल किंवा तुमचा तालुका असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.